नमस्कार, छत्रपती संभाजीनगर Jiva Shakti News प्रतिनिधी गजानन इंगळे आपलं स्वागत करत आहे. आज बघतोय की आपण देशाला स्वातंत्र्य मिळून आज 78 वर्षे पूर्ण झाले. 78 वर्ष स्वातंत्र्य दिन आपण आज पूर्ण देशभर साजरा करतोय आणि त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे इथे उपोषणाची रीघ लागलेली आहे, त्याच रीगमध्ये एक आमरण उपोषण चालू आहे. एक शिवा फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. या कंपनीच्या दूषित वातावरणामुळे इथले जे पीक आणि पाणी हे दूषित करतंय, शेतकऱ्याचे अतोनात नुकसान करतंय. तिथली ढाकणी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील हे शिंदे परिवार, हे बघा युवा पिढी, युवा पिढी किती दुर्भाग्य आहे आपल्या देशाचं की ह्या युवा पिढी आज उपोषणाला बसते, बेरोजगार, कारण की का केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी. तर हे बघा त्यांच्या शेतीमधील, हे बघा आपण पीक बघतोय, हे टमाट्याचं पीक आहे. हे बघा याला काहीही नाही आहे, नुसतं सुकलंय, केवळ त्या दूषित वातावरणामुळं, दूषित पाण्यामुळं. त्यांचं एकच म्हणणं आहे की हे जे फॅक्टरी आहे शिवा फर्टिलायझर नावाची, ही तात्काळ बंद करण्यात यावी. या अनुषंगाने शिंदे परिवार हे छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज 3 दिवसापासून उपोषण करतात, आमरण उपोषण. त्या अनुषंगाने त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
मी गजानन विश्वनाथ शिंदे, राहणार ढाकणी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आज 78 वर्षे पूर्ण झाले स्वातंत्र्य मिळून, तरी आम्हाला आज उपोषणाला बसावं लागत आहे. म्हणजे लज्जेसारखी गोष्ट झाली. आज आम्हाला एवढी अडचण आहे की या फॅक्टरीमुळं दूषित पाणी पिवावं लागलं आहे. आमच्या शेताला दूषित पाणी, आम्हाला पियायला दूषित पाणी, ढोरं वासरं सगळं नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत.
दादा ऑन the way 10 मिनिटामध्ये पोहोचतो.
आमचे फळबागा पूर्ण नष्ट व्हायला आता.
का बरं?
हळद लावायला गेली तर हळद खालून नासाली, या फुलं लावायला गेले फुलं वरून नासालेत.
मग आता तुम्ही कुठे आहे?
अशा फळबागा लावल्या तर फळबागा असं ना काहीच येणार त्याला त्या फॅक्टरीमुळे, धुरड्यामुळे त्या.
कोणत्या कुठला आहे आपला कोणता झेंडा?
तरी आमची एवढीच मागणी आहे की ही कंपनी तात्काळ बंद करावी, अन्यथा 1-2 दिवसामध्ये आम्ही आत्मदहन करू याची नोंद घ्यावी.
आपल्या SBIची का? मग इकडून कलेक्टर ऑफिस कोण ना? कोण आहे सोबत, कोण आहे?
त्यांना जे पाठीशी घालण्यात येत आहे ते नांदेडचे अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी व
बर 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 बर. काय बरं, हां, कालची न्यूज बघितली का? येतो तो. कालच्या न्यूज बघितल्या का?
प्रदूषण नियंत्रण मंडळ हे त्यांना पाठीशी घालत आहेत.
कालच्या न्यूज बघितल्या का मी टाकलेल्या?
त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही आत्मदहन केल्याशिवाय सोडणार नाही.
कालच्या मी टाकलेल्या न्यूज बघितल्या का शिवाशक्तीच्या?
1-2 दिवसात आत्मदहन करू.
तुम्हाला टाकल्या ना मी, बघा.